हॅलो YouTube family, सगळं आज बुधवार आहे आणि मी बाजारात गेलेली आणि घरातलं सगळं संपलेलं. तर आज म्हटलं आपणही जरासं थोडंसं यूट्यूबवर आता आपण डेलीचं रुटीन काय आहे थोडं टाकूया आपण. कधीतरी टाकायला काही हरकत नाही आहे. आणि बरेच दिवस झालं माझ्या फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या संपलेल्या. तर आता मी विचार केला आहे की तुम्हाला मी आज तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण पावसाळा आलेला आहे आणि भाज्यांचा भाव खूप कडाडलेला आहे. आणि ठीक आहे, पावसाळा आहे, शेतकऱ्यांची खूप मेहनत असते त्यांच्यामध्ये आणि खूप शेतातला एवढा त्रास मी बघते उन्हातान्हामध्ये करणं वगैरे खायचं काम नाही आहे. आपण थोडी उन्हाची आपल्याला चार भिंतीच्या आत आपल्याला त्यांची कष्टाचं कळत नाही आहे, पण खूप कष्ट आहे म्हणून ह्या भाज्या आपल्यापर्यंत येतात. आणि खरंच म्हणजे ना धन्य धन्य आहे त्या शेतकऱ्यांना. तर ह्या भाज्यांचा आज मी तुम्हाला म्हणजे आज पावसाळा थोडासा हलकासा लागलेला आहे, तर काय भाव आहे मी ते सांगते. आणि मी म्हणजे प्रत्येकी रेट नाही सांगत, म्हणजे मी कितीला मला मावशीने दिलेलं आहे ते सांगते, कारण कमी जास्त भाव होत असतो. त्याच्यामुळे मी अंदाज एक आपल्याला तुम्हाला सांगते की एवढ्या भाज्या एवढ्या एवढ्या याच्यामध्ये, कारण माझ्या डेलीच्या मावशी असतात भाज्या घेताना किंवा हिरवा मसाला वगैरे म्हणा जो आपल्याला जो लागतो तो घरामध्ये, तर ते तुमच्या बरोबर आज मी शेअर करते. तर आज बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा मार्केटमधून मी ह्या तुम्ही बघू शकता मस्त अशा हिरव्यागार आणि गाजर वगैरे बघा एकदम फ्रेश आहेत भाज्या. बुधवार असला तरी फ्रेश आहेत भाज्या, कारण बुधवारचे जास्त मच्छीकडे कल असतो. पण इथे आमचं इथे बँड्राला खूप सुंदर मार्केट आहे आणि मी खरंच सांगते की एकदम रिझनेबल आहे. मी बाहेर जेव्हा भाज्या बघते आणि म्हणजे सहज विचारते तर म्हणजे मी म्हणते अरे आमच्या बांद्र्याला खूप छान आहे. तर प्रत्येक ठिकाणी असा रेट कमी जास्त असतो. तर आता आपण तुम्हाला मी दाखवते की काय काय मला मावशीने दिलेलं आहे. तर मला हे बघा मावशींनी काय काय दिलेलं आहे. तर भेंडी आहे, गाजर आहे, 2-3 गाजर आहेत, पाव किलो भेंडी आहे आणि खूप छोटे छोटे खूप सुंदर आहे भेंडी आहे बघा. आणि फ्रेश असल्या कारणाने मी लगेच घेतली. तर मावशी बोलली तुला मोठी नाही देत, मी छोटी देते. तर ते एक प्रेम त्यांच्याबद्दल एक धन्यवाद, म्हणजे नेहमी व्यवस्थित मला चोख देतात त्या आई खूप छान आहेत. तर आणि हे बीटरूट घेतलेले, 2 बीटरूट घेतलेत. आणि हे तुम्ही बघू शकता 3 वांगी. तर मी मोठी वांगी भरीत वगैरे किंवा भाज्यांसाठी सुद्धा चालेल आणि भरीतसुद्धा मी ह्याच्यामध्ये करेन, कारण मोठी भरीत वांगी घेत होतं त्याच्यामध्ये थोडं बिया असल्यामुळे मला काय थोडेसे माझं काय मेडिकल इश्यू असल्यामुळे मी जास्त बियांचं काही खात नाही आहे. तर हे बघा आता हे मी जे 2 घेतलेले आहेत हे कारले घेतलेले आहेत. आणि त्याच्याबरोबरच मला आणखीन त्यांनी काय दिलेलं आहे, हा एक मस्त सुंदर असं हे बघा फ्लॉवर खूप छान आहे आणि फ्रेश आहे एकदम.
थोडा पाऊस चालू होता तर मी पटकन अशी जाऊन आले. हे बघा, खूप फ्रेश आहे भाई, सुंदर आहे असा हा फ्लावर. आणि अजून मी तुम्हाला दाखवते, त्यांनी मला बीन्स, म्हणजे बीन्सला काय म्हणतात, फरसबी, नक्की फरसबीच म्हणतात ना ह्याला, तर हे सुद्धा मावशीने मला दिलेलं आहे. आणि खूप छान आहेत भाज्या त्यांच्याकडे, सगळ्या भाज्या फ्रेश होत्या. तर खेरवाडी, बांद्रा खेरवाडीमध्ये ह्या सगळ्या भाज्यांचा छान मार्केट आहे आमच्याकडे. वर्षानुवर्ष आमच्याकडे मार्केट खरंच सुंदर आहे आमच्याकडे. म्हणजे सकाळी असो किंवा संध्याकाळी, सकाळी जरा थोडाफार बसलेला असतो आणि संध्याकाळी भरपूर असतं असं, म्हणजे अशी रांग लागलेली असते आणि रिझनेबल असतात, म्हणजे असे आपल्याला परवडण्यासारखे असतात. तर हे बघा, हे सगळ्या भाज्या मी तुम्हाला दाखवते की म्हणजे भेंडी आली, पुन्हा भेंडी आहे, बीटरूट आहेत, पुन्हा वांगी आहेत, कारली आहेत आणि हे गाजर. तर मी पाव पाव किलो वजनी घेतलेले आहेत, काही 200 ग्रामसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. तर त्या मावशींना म्हटलं मी एकटीच आहे, तर मला असं म्हणजे मुलगा माझा बाहेरगावी आहे आणि मी इथे एकटीच असल्याकारणाने तर मला व्यवस्थित असं अगदी जास्त देऊ नका मला, म्हणजे पुन्हा म्हणजे येण्यासाठी. हे बघा, तर तुम्ही बघू शकता, हे खूप सुंदर असे मला भाज्या त्यांनी दिलेल्या आहेत. तर हे सगळं मिळून एवढं हे मावशीने मला दिलेलं आहे, ते सगळं मिळून आपलं पूर्ण बरोबर असं झालेलं आहे. मला त्यांनी हे सगळं वजनी वगैरे करून 220ला दिलेलं आहे. तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की ह्या भाज्या मला कशा परवडल्या आहेत की नाही. आणि खूप फ्रेश आहेत भाज्या ह्या. आणि मी तुम्हाला दुसरं अजून दाखवते, हिरवा मसाला. तर हा आहे हिरवा मसाला आहे. तर माझी एकच हिरवा मसाला मी नेहमी त्यांच्याकडे घेत असते आणि त्याच्यामध्ये तिने मला कोथिंबीर दिल्या, अद्रक दिलेला आहे, कढीपत्ता दिलेला आहे, पुन्हा लिंबू. लिंबू हा आजचा रेट म्हणजे मला त्यांनी असं 10चे असे छोटे मीडियम साईज आहे, असे 10चे 3 दिलेले आहेत. हे ह्या पद्धतीचे असे लिंबू आहेत. तर हे त्यांनी 10चे आपल्याला 3 दिलेले आहेत. तर अद्रक हा पण, हा एक अद्रक असा. आणि त्याच्याबरोबर मला त्यांनी मला पेस्ट, लसणाची पेस्ट करायची होती, तर सोललेला लसूण मला बोलली ताई घेऊन जा. तर हे बघा, आणि माझी ती हिरवा मसाला सरिता खूप सुंदर लसूण पण आहे आणि मसाले पण खूप छान आहेत. तर माझी लाडकी आहे ती, एवढ्या बाजारामधली ती माझी अगदी नाजूक आहे ती आणि खूप छान आहे बोलायला वगैरे आणि खूप असं आपलेपण आहे तिच्यामध्ये. अगदी नातं असं आपल्याला काय रक्ताचेच असे पाहिजे असे नाही, तर बाजारामध्ये आज माझ्या लग्नाला 31 ते 32 वर्ष झालेले आहे, तर त्याच्यामुळे मला हे ओळख असे खूप सुंदर पद्धतीने त्यांनी मला प्रत्येक वेळी चांगले हे करतात. दोघे नवरा बायको असतात, तर मुलगाही छान आहे आणि मुलगीही छान आहे, खूप छान रिस्पॉन्स देतात नेहमी. आणि मस्करी केली तरी खूप असं कधी वाईट वाटत नाही घेत आणि नेहमी म्हणतात या आमच्या घरी जेवायला वगैरे, असं नेहमी त्यांचं आमंत्रण असतं. तर बोलण्याचा उद्देश काय की माणुसकी, की कोण काय करतं ते महत्त्वाचं नाही आहे, पण एक छोट्याशा रोजच्या आपल्या रुटीनप्रमाणे आपण बाजारात जातो, तर एक कुटुंबातलं एक सदस्य होऊन जातात ते. तर ह्याप्रमाणे हे बघा, हे लसूण मला आणि हे सगळं मिळून मला ना 110 रुपयाला हे सगळं दिलेलं आहे. तर हे लसूण कमीत कमी आहे 200 ग्राम असेल हा लसूण. तर हे सगळे मिळून मला 110ला. आता सोललेला लसूण आहे म्हटलं की थोडा वेळ आपला वाचतो त्याच्यामध्ये. आणि अजून एक दाखवायचं म्हणजे आजचं माझं हे म्हणजे फ्रीजमध्ये सगळं संपल्यामुळे मी हे सगळं घेऊन आलेले. त्याच्यामध्ये मी नेहमी फ्रूट आणत नाही आहे, पण आज मी फ्रूटसुद्धा आणले, तेही तुम्हाला दाखवते. तर मी म्हटलं आता मार्केटमध्ये पावसामुळे मला जाता येणार नाही आहे, तर मी फ्रूटसुद्धा घेऊन आले, थोडेफार, जास्त नाही. म्हणजे अगदी मग ते राहिले तर मग मी खाण्यासाठी विसरते नेहमी, तर माझ्या लक्षात राहत नाही. आणि एवढं महाग आपण वस्तू आणणार आणि खाणार नाही, म्हणून मी अगदी मला लागेल तेवढेच मी घेऊन आलेले. एक 2-3 दिवसासाठी हे होऊन जाईल किंवा एक 5 दिवसासाठी सुद्धा मी, कारण मी खाल्लं तर ठीक आहे, नाही तर मी विसरते नेहमी हे खाण्यासाठी. तर मला हे बघा, हे 2 मी डाळिंब घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता, मीडियम साईज आहे, अगदी मोठी नाही आहे. पुन्हा हे 2 मोसंबी घेतलेत, संत्री मोसंबी काय आहे ते. आणि पुन्हा हे 3 ॲपल आहे. तर मी म्हटलं भैया ॲपल छोटे आहेत आणि म्हणजे काही हलके हलके असे चवीला असतात, नवीन आता निघालेत मार्केटमध्ये, ते कुठले असतात मला माहिती नाही, पण हे हेवी वाटले. तर मी म्हटलं हे देशी आहेत का भैया, तर बोललं हो हो देशी आहेत, म्हणून मी घेतले हे ॲपल. हे बघा खूप छान आहे हे ॲपल. पुन्हा हे डाळिंब पण आपण हे घेतलेले आहेत. हे बघा हे डाळिंब खूप छान आहे, डाळिंबसुद्धा 2 डाळिंब घेतलेत, कारण डाळिंब महाग आहे सध्या, 150-200 रुपये किलो आहे तिथे, मला वाटतं 200 रुपये किलो असेल कदाचित किंवा 150. तर हे ह्या पद्धतीने हे बघा. आणि म्हटलं मला केळी दे भैया, तर मी म्हटलं मला आत्ता खायचं, खूप भूक लागली. तर बोला नाही नाही आत्ता खाऊ नका, संध्याकाळपर्यंत हे तयार होईल. तर म्हटलं कलर तर दिसतोय, तर बोलतो तुम्ही कुठले सांगाल मी देतो, पण आत्ता खाऊ नका, ते सगळं संध्याकाळीच खावा. म्हटलं ठीक आहे. तर मी हे 6 केळी घेतलेले. आणि म्हटलं खूप सुंदर सुगंध येतो भैया तुमच्या या फ्रूटच्या ह्याच्यामध्ये, मला एक गोडवा बोलतात ना, असं वेगळं गोड असं, तर मला ना ते असं खायची खूप इच्छा झालेली. तर मी म्हटलं भैया कुछ तो मीठा स्मेल आ रहा है और अच्छा लग रहा है. मग त्यांनी दाखवले मला हे आंबे दाखवले, हे बघा आणि खरंच सुगंध खूप छान आहे. आणि हाच सुगंध मला तिथे त्यांच्या शॉपमध्ये आलेला. तर मी म्हटलं, भैया, एक काला काला दिख रहा, खराब आहे. बोला, नाही नाही, खराब नाही आहे, तुम्ही नेहमीचे गिऱ्हाईक आहे, तुम्हाला असं मी कसं देईन? तर मी हे दोन आंबे हे घेतलेले आहेत. तर हा माझा आजचा बाजारभाव. तर हे मी तुम्हाला ह्याचा रेट सांगते, म्हणजे सगळ्याचा रेट एकत्र सांगते मी, कारण मला असं प्रत्येकी सांगणार नाही आहे मी, तर एकत्र मी तुम्हाला सांगते. कारण आताचा भाव जर समजा आपण काढला तर आता जरा भाज्या थोड्या महाग झाल्यात, फळं महाग झालेत, सगळेच महाग झालेले आहेत आता. तर हे मला त्यांनी 220 रुपयाला हे एवढी फळं दिलेली आहेत. तर हा आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि चित्रा फूड अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नक्कीच तुम्हाला हा मी माझं हे सगळं जे जर्नी म्हणजे माझ्या प्रवासातलं, माझ्या दैनंदिन रुटीनमधलं जे काय आहे ते मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत राहीन. आणि माझं चॅनलचं नावच असं आहे की तुम्ही म्हणाल की हे जेवणाचं असं चित्रा फूड अँड जर्नी म्हणजे प्रवासामधलं पण माझा तो, मी कुठे बाहेर गेली, समजा दुबईला वगैरे जाते किंवा अजून कुठे मी जाते प्रवासामध्ये, मग महाराष्ट्रात कुठे फिरायला गेलं किंवा अजून मी पुढच्या वर्षी कुठे ना कुठे मी जाणार आहे, तर तो प्रवासमध्ये काय काय आपण रोजचं रुटीन काय आहे ते मी माझं नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच माझ्या चॅनेलला चित्रा फूड अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडेसे मला व्ह्यूज कमी येत आहेत, पण हरकत नाही आहे, हळूहळू सगळे होईल व्यवस्थित. कारण मला हा जगण्याचा जो माध्यम दिलेला आहे, एकटी असल्याकारणाने मला खूप असं सांगावंसं वाटतं की यूट्यूब खरंच म्हणजे आहे ना की मला सुरुवातीला मला कसे ब्लॉग बनवायचे ते मला माहितीच नाही आहे, पण मी सुरुवात तर म्हणजे सुरुवात तर केलेली आहे. नेहमी असं कॉपीराईट येतं, हे येतं, तर मला तेही मला कळत नाही. म्हणजे कॉपीराईटमध्ये नेमकं काय होतं आपल्याकडून चुकी, मला तेही कळत नाही. कारण हे सगळे जे आहेत आपले जे पण आहे ते मी स्वतःचे दाखवते. म्हणजे असं काय कुठून आपण म्हणजे जेवणाचं आलं तर ना हे कॉपीराईट आलं, मग लगेच मग घाबरून आपण ते डिलीट करायचा तो एपिसोड वगैरे जो बनवलेला. तर असं होतं माझ्याबरोबर असं नेहमी. तर हरकत नाही, शिकता शिकता शिकेन मी सगळं हळूहळू. आणि धन्यवाद यूट्यूब फॅमिलीलासुद्धा आणि यूट्यूब चॅनललासुद्धा, कारण का यूट्यूब चॅनलमुळे मला जगण्याचं खूप माध्यम सुंदर मिळालेलं आहे. आणि माझ्या ज्या चेहऱ्यावर जे असं हास्य आहे ते यूट्यूब फॅमिलीमुळे आहे. आणि खरंच एकटा जर आयुष्यात प्रवास असेल ना तर नक्कीच यूट्यूब फॅमिलीला आपण जॉईन झालंच पाहिजे आणि आपलं काय जे काय आपल्याला जमते ते नक्कीच दाखवायला पाहिजे. आणि हा एकटेपणासुद्धा यूट्यूब फॅमिलीमुळे दूर होतो आणि कोणाचीही काही गरज लागत नाही. आणि मी खूप आनंदी आहे. आणि खरंच नक्की म्हणजे ना मी मनापासून अशी बोलते की मला ना असं खूप उत्साह वाटतो की मी सांगावं कोणाला तरी असं ना.
की मी माझा हा जो सुरुवातीचा मी जो प्रवास सुरू केला माने वहिनींच्या रूमपासून, म्हणजे की मिस्टर हयातीत नसल्या कारणाने, म्हणजे सुरुवातीला ते हळदी कुंकूचा फर्स्ट एपिसोड मी टाकलेला, तर माने वहिनींच्या घरापासून जी सुरुवात केलेली, तो हा जर्नी म्हणजे चित्रा फूड अँड जर्नीचा हा प्रवास, म्हणजे आपल्याला जे काही येतं ते दाखवायला काही हरकत नाही. जो प्रवास आहे तोही आपण शेअर करू शकतो. हा एकटेपणा खरंच दूर करतात आपल्याला हा यूट्यूब चॅनेल. आणि नक्कीच कोणीही माझ्या जेवढ्याही महिला असतील, थोडं थोडं शिकता शिकता शिकून जाऊ, थोडंसं ह्याला विचार त्याला विचार, थोडं करता करता जमेल तसं. पण मला अजून ते कसं म्हणजे माझं कोणी सांगतं की तुम्ही क्रोमच्या द्वारे ओपन करा, कोणी सांगतं ह्याद्वारे, पण मला जसं जमलं तसं. आता ते त्याच्या पुढे म्हणजे मला अजून माहिती नाही आहे, म्हणजे इंटरनेटचा कसा वापर असतो किंवा नाही का असं, तर नवीन असल्या कारणाने नाही कळत आपल्याला ते. तर ते यूट्यूब फॅमिली समजून घेतील त्यांना कुठे जॉईन करायचं, आम्हाला कुठे नाही करायचं, कारण मला खरंच इंटरनेटचं एवढं काही माहीत नाही आहे. पण माझा एकटेपणा दूर केल्यामुळे मला रिस्पॉन्स येतो, कमेंट्स येतात, त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे. की म्हणजे जर समजा फेक वगैरे असतं तर मला कमेंट्स आले नसते ना, असं काय, तर म्हणजे असंच काय असतं तर की मला कमेंट्स तर येत आहेत, माझे व्ह्यूज पण पडत आहेत, मला सबस्क्राईब पण होते, म्हणजे ऑलमोस्ट सगळं चालू आहे. पण अजून काय त्याच्यामध्ये काय छोटं मोठं काय असेल तर ते मला नक्कीच माहिती नाही. मी कोणाकोणाला हेल्प मागते, पण त्यांच्या वेळेनुसार त्यांना जमत नाही आहे, असं पण होतं कधी कधी. तर या गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात आवर्जून, आणि मी थोडंसं नवीन अजून करण्याचा प्रयत्न करत राहीन, कारण हे खूप मोठी भरारी आहे, खूप असं म्हणजे जगण्याला बोलतात ना, हा असं यूट्यूब फॅमिलीने किंवा यूट्यूब चॅनेलने मला जे पंख दिलेत ना, धन्यवाद, खरंच मी धन्यवाद आहे त्यांची. की मी आपसूक म्हणजे माझं हे निमित्त होतं हे सगळं दाखवण्याचं, पण म्हणजे मी स्वतःहून कुठल्या विषयावर बोलायचं मला समजत नाही आहे कधी कधी. तर thank you YouTube family. आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला माझा हा जो यूट्यूब चॅनलचा, तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्कीच एकटेपणा घालवण्यासाठी हे माध्यम खूप सुंदर आहे. तर नक्कीच ज्यांना ज्यांना असं कोणाला काही येत असेल तर नक्कीच यूट्यूब चॅनल काढा. मला किती व्ह्यूज येतील, किती पैसे येतील किंवा काय येतील, मी हा जराही विचार केलेला नाही. मी मनापासून यूट्यूब चॅनलला धन्यवाद देते. धन्यवाद.